हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि आमच्या घरातली श्री महालक्ष्मीची पूजा अगदी छान केलेली आहे. आज पूजा केलेली होती आत्तीने, तर तिने सकाळ सकाळी सगळं आवरून अशी मस्त अशी पूजा केलेली होती. फुलांचा हार वगैरे आणि समईच्या खाली छान अशी फुलंसुद्धा लावली होती. आता संध्याकाळच्या वेळेस पूजा चाललेली होती, कारण की कथा वाचायची होती. आता कथा मी वाचणार होते, माझा तर काही उपवास नव्हता, पण म्हणलं कथा मी वाचते आज. आणि अश्विनीचा उपवास होता आणि आत्याची पौर्णिमा होती. मग संध्याकाळच्या वेळेस मस्त असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, देवीला लावलं आणि आमची पूजा वगैरे चालू होती. आत्तीलाही आतमध्ये जाऊन लावलं आणि नंतर मग आम्ही पूजा वाचायला घेतलेली होती. आता आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही बघायला भेटणार नाही, पण जे महालक्ष्मीचं जे महत्त्व आहे ना, तर तेच ह्याच्यातून आपल्याला समजणार आहे व्हिडिओमधून. म्हणजे जास्त काही नाही, फक्त त्याची कथा जी वाचलेली आहे ना ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वानुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठी होती. त्यांना एकूण 8 अपत्ये होती. 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे घातली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? काय गाव काय? काय हवंय तुला? म्हातारीचे रूप घेतलेले श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशाला भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. श्री लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तारातारा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्षात महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी व्रत केले. सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट वाईट दिवस दिसायला लागले होते. त्यांचे राज्य गेले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाले. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेत उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाला जावयाच्या राज्यात आला. चालून चालून खूप दमला होता. म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आणि आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाली तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातला धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मोटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालाने कोळसा भरलेला हंडा दिला तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एका प्रकारे तिचा अपमान केलाच होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वर्गही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालाने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले. हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ आळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आळणी लागले. मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही हिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कुणी आपल्या महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये नित्यनियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील. तुमची कामना पूर्ण करेल.
भाजी चांगली दिली आहे ना ते. अश्विनीचा चालू आहे स्वयंपाक. हाय हाय, मीच आहे. संध्याकाळची पूजा वगैरे वाचून झालेली आहे आणि आता नैवेद्याची तयारी चालू आहे. इकडं निम्मा नैवेद्य करून झालेला आहे. आता फक्त आज का नाही दत्त जयंती असल्यामुळे गावात दत्त मंदिरामध्ये जेवण आहे आणि जेवणासाठी आमच्या घरातले जे जेंट्स लोक आहेत, मामा, फौजी साहेब आणि आशिष दाजी, असे तिघंजण जाणार आहेत जेवायला. तर मग आम्ही घरी आता तिघीच जणी जेवायला आहे, मग त्यामुळंच चाललेलं आहे आमचं जेवण वगैरे. आता भजी तर काय आम्ही करणार नव्हतो, पण आता नंतर आमचं ठरलं की अचानकच की बाबांना आज भजी वगैरे करूयात म्हणून. तर मस्त अशी पूजा वगैरे करून झालेली आहे, पाठ वगैरे वाचून झालेलं आहे, कथा वगैरे वाचले आणि आता चालले स्वयंपाकाची तयारी. अश्विनी लागली इथं स्वयंपाकाची तयारी करायला. निम्म्याला जास्त स्वयंपाक करून झालेला आहे, फक्त चपाती आणि भजीच राहिलेले आहेत. आणि बाकीचं मुलांचं चाललंय, बाहेर बसले TV बघत. आशिषदाजींनी स्वयंला घेतलाय, आतीनं कृष्णाला घेतलाय आणि ते मामा आणि हेनी बाहेर आहेत, ते काय बाहेरच असणार आहेत आज, ते काही घरी लवकर येत नाही.
तर इथं संध्याकाळच्या वेळेस ना मी नैवेद्य वगैरे दाखवत होते. आता पहिल्यांदा तर म्हसोबाला, नंतर तुळशीला आणि मग देवाऱ्यात दाखवणार होते, कारण की सगळ्यात अगोदर ना आम्ही म्हसोबाला दाखवतो आणि नंतर मग तुळशीला दाखवतो.
आता माझ्या लग्नाच्या अगोदरपासून दीदीची पण सवय आहे की बाबांनो घरात ज्यावेळेस नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल ना, तर त्यावेळेस पहिल्यांदा म्हसोबा, नंतर तुळशीला आणि नंतर मग देवाऱ्यात देवाला असतो. तर असं असतं म्हणजे ज्यावेळेस सण असो किंवा सण नसो किंवा असं एकादशीला वगैरे खिचडी वगैरे जरी देवाला दाखवायची असेल तर आम्ही त्यावेळेससुद्धा तसंच करतो. तर चला, माझी तर पूजा वगैरे झालेली होती. आता माझा उपवास तर काही नव्हता, पण मी नैवेद्य वगैरे दाखवत होती, कारण की अश्विनी भजी तळायला लागलेली होती, स्वयं झोपलेला होता, मग कृष्णा जागा होता. ती म्हणली की तू ये पटपट दाखवून, म्हणजे मी पुढचं काम आवरते. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.